मी सौ प्रतिभा कुलकर्णी, नेरूळ.
मी पद्माकर कुलकर्णी, नेरूळ.
कवितेचं नाव आहे रिक्षा.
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 मी रिक्षेला म्हटलं, मी रिक्षेला म्हटलं, तू लग्न का करीत नाही?
हां. मनासारखा जोडीदारच मिळत नाही.
<laughs> पण तू तसा कधी प्रयत्न केलास का?
अरे पण तू आत्ताच हा प्रश्न केलास का?
नाही, म्हणजे तुझ्याविषयी वाटतं म्हणून विचारलं. चुकलं का माझं काही मी तुला विचारलं?
नाही, चूक तुझी मुळीच नाही. तू मला विचारलं, चूक ती माझीच होती, मी त्याला विचारलं.
त्याला?
अहो, माझ्याही मनात होतं, माझ्याही मनात होतं, घर हवं, संसार हवा, जोडीला छानसा जोडीदार हवा.
हं.
समोर तो यायचा तेव्हा हृदय माझं धडधडत होतं.
काय सांगते?
समोर, हो, समोर तो यायचा तेव्हा हृदय माझं धडधडत होतं. ट्रकचं ते उमदं रूप मनात माझ्या भरत होतं. एक दिवस गाठलं मी त्याला पेट्रोल पंपावर. एक दिवस गाठलं मी त्याला पेट्रोल पंपावर. काय सांगू तेव्हा किती दडपण होतं मनावर.
हं.
जवळ त्याच्या उभी होते, निरखून त्याला पाहत होते. जवळ त्याच्या उभी होते, निरखून त्याला पाहत होते. लग्न माझ्याशी करशील का, हळूच त्याला विचारत होते. तो म्हणाला,
तू केवढी मी केवढा, तू केवढी मी केवढा, सोसवेल का तुला माझा भार एवढा?
नकाराचा अर्थ त्याचा मनात मी समजले.
हं?
नकाराचा अर्थ त्याचा मनात मी समजले. खरं कारण वेगळं होतं, नंतर मला समजले.
काय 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 काय?
एसटीची आणि त्याची भानगड तेव्हा चालू होती. एसटीची आणि त्याची भानगड तेव्हा चालू होती. लाल साडी, पिवळा ब्लाऊज ती त्याला आवडत होती. दोघे जण घाटामध्ये रोज रोज भेटत होते. दोघे जण घाटामध्ये रोज रोज भेटत होते. हळूहळू चालत होते, गुलू गुलू बोलत होते. सुदैवाने त्यांच्या तेव्हा प्रवासीही झोपेत होते आणि म्हणून त्यांचं प्रकरण इथे कुणाला काही कळत नव्हते. अहो, पण अजूनही त्यांचं प्रकरण चालू आहे.
हं.
अहो, पण लग्नाच्या टाळीचं अजून कुठे वाजतंय?
का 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 का?
कसं होईल लग्न त्यांचं? ती त्याला बनवत असते. आजकाल म्हणे घाटामध्ये टँकर बरोबर फिरत असते.
हो.
हो काय? तोही कुठे खरा आहे?
हं.
तोही तिला बनवतच असतो. तोही कुठे खरा आहे? तोही तिला बनवतच असतो. तिच्या नकळत सँट्रो मागे धावत असतो. परदेशी ती बया याला तुम्हाला काय वाटतं दाद देईल? परदेशी ही बया याला तुम्हाला काय वाटतं दाद देईल? सगळ्या मेल्या पुरुषांचं खरं कधी सांगता येईल? उगीच मेले तासन तास धाब्यावर उभे असतात. दिसेल तिला डोळे भरून पाहत असतात. म्हणूनच मी आता एक ठरवलंय.
काय काय काय?
लग्नच नाही करायचं.
हं.
हां, लग्नच नाही करायचं. जो कोणी हात दाखवेल त्याच्याबरोबर जात जायचं, त्याच्याबरोबर जात जायचं.
रिक्षा.
बघितलं? ह्याच्याबरोबर जात जायचं.
<laughs>
<laughs>